तू त्या भेंडीची गद्दी गेली ना.
त्याला बांधलेले आहे.
अं, ते उघडे ना.
आणि आता इथं जे लावतात झाला हा वर उचलतात.
ते काय
दे हात दे चल. मध्ये पूर्ण
एकच बांधली आहे ती लहान. ह्या जरा शेंड्या बारीक बारीक बांधता आहे, बारीक कमी पडेल आपल्याला. मग या इधर थांब जरा. पाच पाच दहा लागेल, पाच पाच
इधर बाबा.
दुसरी चांगली द्यायची ना.
काय?
हे नाही जरा जाडीच काप
काम आणला बाबा, ती तर वाट बघतेस तुझी.
ना. कोण मी आता जाऊन आला, कोण नव्हता तिथे.
ती आहे ते काय तुझीच वाट बघते ती.
कामले माहिती आहे.
व्हिडिओ करता वाटतो भाव.
अरे डाव टाकला
आता का
हा.
डाव टाकला.
होय.
आता पगोल्या वगैरे बांधून झालेले आहेत. हे बघा इकडे ही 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 मधली रशी आहे ना, ही वरती पोरं घेऊन गेलेली दुसरी, ती तुटलेली.
नीट बसायला युट्यूबला जाणार आहे मी.
ह्या सगळ्या रशा तुटलेल्या <laughs> तोडले त्या पोरांनी रशा तोडले आणि आमच्याकडे अशाच दिल्या पगोल्या.
नाव सांग.
ते आता आम्ही नवीन टाकल्या त्यांना रशा बांधायसाठी. तर आता झालेल्या आहेत त्या बांधून. हे बघा इकडे सगळे पूर्ण झालेले आहेत. तेहतीस पगोले आहेत. आम्ही चौघजण जाणार आहोत.
उद्या किती येतील ते बघून सांगू तुम्हाला.
तर ते चौ चौघांना एवढ्या बस झाल्या, अजून दुसरे आहेत पगोल्या, ते एवढे जास्त आम्ही नाही घेऊन जात, लवकर यायचं आहे.
आमची पार्टी आहे.
तर झाले आता सगळे बांधाबांध झालेले आहे. आता सकाळी पुन्हा सकाळी भेटू. चला. शुभ सकाळ मित्रांनो. आत्ता आपण सगळी तयारी वगैरे झालेली आहे. आत्ताच उठलो, सहा वाजलेत आणि आणि इकडे आता तयारी चालू आहे. नयन पाण्याची बॉटल नाही घेतली, घे.
फायनली मित्रांनो आता आम्ही इथं पोचलेलो आहोत आणि आता सगळी तयारी करू लवकर लवकर. पाणी तर इकडे येतं आहे, भरती भरतीचं पाणी येते आता. हे बघा इथे सगळी इकडनं बाला येते आहे अजून. हा हायवे म्हणजे आपला गोवा हायवे आहे, हा इकडचा गोवा हायवे आहे. गोवा हायवे तुम्हाला कसा वाटला गोवा हायवे?
एक नंबर
आता इथे सगळी आपण इकडे आता मित्रांनो चालू आहेत आज बांधायची. बघा ही कि किरव्याना ही आपण आज ही बघा इथे आणलेली आहे, कोंबडीची आहे.
नको आज बांध, आज बांधा नको.
आता इथे आपण मधी बांधायची ही रशी काल आपण बांधली तिला मधी बांधायची आहे. एक पगोली बांधून दाखवत आहे बघा, पगोली आहे पगोली. आणि ही रशी ती आपली नाही आहे. इकडे मोठे मोठे मासे उड्या मारतायत. अशी बांधायची आहे. आणि आता काही झालेले आहेत बांधून आणि इकडे पाणी आता चढलं आहे आणि आम्ही इकडे जाणार आहोत टाकायला. इथे इकडे माझ्याकडे जा टाकून. पण ते आमचा नवीन खिलाडी. पुढे जरा पुढे जा अजून. हां तिथं बांधून ठेव. आईला हवं रटोंब आता तर नाही, त्या साईडला जायला लागेल.
हे इथून घे, ये लवकर चल. तर आपण ह्या इकडनं बघा ह्या साईडने पूर्ण त्या तिकडे फुलपर्यंत टाकणार आहोत आपण पगोल्या. चला नेक्स्ट बघूया पुढे आता बघू.
चल.
चला आता आपण जात आहोत उचलायला. हा दांडू इल्ल ही आहे रे, ही डेलची आहे, डेलची पगोल्या उचलायसाठी.
जड आहे.
पहिलीच पगोली बघूया, ही आहे ना इथं.
हम्म.
आणि पहिल्याच पगोलीत तसा आपल्याला बघायला गेलात तर भेटलेला आहे छोटा. पिशवी नाही आणली,
नाही.
पहिलीच भवानी झालेली आहे ही बघा, पहिलीच भवानी,
अरे बंद का झाला? नाही
पहिलीच भवानी बघा झालेली आहे ही बघा. आणि आपण आंगडा तोडून एक देवाला देऊया, एक देवाला दिला.
नाही, हा बंद झाला, इकडे दिसत नाही.
दुसरी पगोली फेल गेलेली आहे. ह्या साईडला पूर्ण रस्ता पॅक झाला आहे. हा बघा गवत बघा किती आहे. जा इथे टाकून एक टाक, एक फोडं टाकू.
दोन्ही बरोबर, त्या काय बाहेर बिहेर पडतात. तुम्हाला भेटल्या होत्या काय हो मगरी?
पकड कॅमेरा, त्यालाच पकड ना. हा बघा ह्याच्यावरचा इथला तुटलाय पूल.
जास्त दिवस नाही.
चल पण त्या जा
घेतलं
आता इथंच हे लावतात झाला.
हो काय?
हो हा वर उचलतात.
म्हणजे काही गॅरंटी नाही.
दे हात दे चल.
नसेल. लय सरळ ब्रिजवर धावायचं.
तेव्हा धावायचो, आता काय आता वय झाली.
भीती वाटतं आपण पहिलं धावायला कसं चढायचं, आता जरा चढायला भीती वाटतं.
होय मग
चला या इथे टाकून घे.
इकडे लाल भेटते का? आणि खतरनाक भेटलेला एकदम कडक. हा बघा मित्रांनो साईज बघा, जुनाड आहे जुनाड.
साईज दाखव साईज.
बघा केवढा एकदम खतरनाक.
हांगडात गेला वाटतं
हा काय तुटलाय.
डेंगा.
डेंगा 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 देईल मला डेंगा.
ह्याला ह्याला लावूया, लावता डायरेक्ट कशाला.
हा गेला पिशवीत. दोन वेळ झाली चालू आहे एवढी.
बघ कशी
घेऊनच गेलाय.
मोठा आहे वाटतं.
मध्येच तोडला ना रशीला,
लेट आलं इकडे.
लेटच झालं. जे दुसरी पगोली असली तरी
नाही आणले आहे. ह्या साईडला टाक. हा इकडे नाही तिकडे टाक आतमध्ये दाव कमरभर,
कुठं ना चिखल आहे ना.
मग चिखलातच भेटेल.
इथं तिकडे तिकडे तिकडे. हा इथेच इथेच.
आणि चला मित्रांनो, आता आपली शेवटची फेरी आहे. भरपूर फेऱ्या मारून झालेल्या आहेत. आता आपली शेवटची फेरी आणि आता आपण उचलून सगळा आटपून बाजार सगळा आटपायचा आहे आपला आणि घरी जायचं आहे गप. जास्त काय भेटलीत नाही, थोडीच भेटलीत. चला आता शेवटचा बघूया. पुढे इकडे टाकलेले आहेत, इकडे आहेत. चला पुढे. स्टार्टिंगला आलो ते ह्या तलावात काय पाणी नव्हतं जास्त, आता भरतीमुळे जास्त पाणी आलं आहे बघा. पूर्ण थांब पाणी झालं, एकदम लेवल झाले. आता मगाशी आपल्याला एक मोठा किरवा भेटला, तो तिथे भेटला, तिथे भेटला, तिथे त्या पगोलीत. इथे नाही ना, ही एक आहे.
नाही इथं नाही. हा इथं काय का
बघूया आता ह्या पगोलीमध्ये भेटतंय काय. केवढा मोठा किरवा आणि भेटणार, नक्की भेटणार. सो आता मोठा आमट्याच काढणार. शेवटची पगोली, शेवटच्या फेरीमध्ये मोठा आमट्या निघालेला आहे, बघूया. आणि आलेला आहे आमट्या.
<laughs>
पिसा तर काढला मी.
गेला वाटतं खाऊन भाई.
चल चला आता पुढे जाऊया.
सर ती बी तिकडं
एक झालेलं आहे उचलून. आता मिळालेला आहे मोठा. पाच सहा पगोल्यानंतर बघू शकता. पण कर.
चल चल चल.
पंट्या भेटलेला बघा, पावर बघा कसला आहे.
त्यावर समज घातली कवडी
अरे मीठ आणलेला आहे बघ, खिशात असेल माझ्या.
कुठं मध्ये
वा बेटा शाबास. तो आता झाला असं त्याचं पाणी.
काकडीचा स्वाद घेताना मीठ घ्या, मीठ घे चल.
गजब बंदी हो.
गजब हो गया, बेकार.
काय तर सोडीत कोण बसताय?
साधा कामच नाही. घे चल, ह्याला पण दे थोडा.
हाय हाय.
हा कागद पण खाऊ का काय? हम्म जरा टेस्ट आली कडक.
हम्म जरा टेस्ट आली हो.
चला आता निघायची तयारी आहे बघा. इकडे पगोल्या वगैरे सगळे बांधलेले आणि इकडे आपले रायडर सगळे तयार आहेत बघा. आणि आता आपण मान गोव्याच्या हायवेन जाणार आहोत.
पण ते बघ खाल्ले काय इथे का पोरी बघाय खाली घेते ते.
हा गोव्याच्या हायवेला घ्या, सगळा घेतला ना. आता झाले हायवे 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 हायवेला खचलो आम्ही, खचलो कचलो कचलो. पाठीमागे काय करताय? आला का? हा येते येते, आला आला आला.
पाय बघ माझं, हे बघ, इथं थांब थांबायला लागेल.
कुठून पण घे एक साईडने, पण चांगली घे.
इकडून चाल.
जाईल पण तिथं चिखल जास्त झालाय. हे घे पाठी, चल बरोबर चढव. आणि हा इकडे डॉगी यो या यो असते, इथून असती घे. हा बघ पाठचा फिरतोय.
काय काय झालं इथून रस्ता आहे का?
हो हाय, पण तिथे माहिती आहे ना काय आहे तो.
दगडा उडायला माणसं रोड जाईल.
असती घे. आणि आता आपण आलो फायनली इकडे गालसूर काठी. आपण गालसूर काठीला आलेलो. विजेंद्र आहे. चला, आणि आता गालसूरमध्ये आलोय आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. आणि लास्टला जाता जाता आपल्याला भिजवणार आहे पाऊस आणि आपला कॅमेरा पण भिजवणार आहे. गालसूर ही आमची शाळा पाचवी ते दहावी पर्यंत. आम्ही या खिडक्यांतूनच पळून जायचो. हे बघा, आणि आता फुल पॅकिंग केलं आहे, कॅमेरा वगैरे लावलेले आहे शाळेला. आणि आता पोचलो आपण फायनली, आलो आपल्या इथे पाठीमागे चाललोय. आपल्या पाठचा नजारा. फायनली पोचलोय.
म्हणजे कुठे जाय कुठे
पकड काय
मजबूत भेटलं रे. हा लाईट लावायला लागली.
फ्लाश मारता फ्लाश.
बघा किती भेटलेले आहेत आपल्याला. आणि हा एक मोठा आहे,
एवढा आहे बघू दे.
चार मोठे आहेत, एक दोन तीन चार.
हा मी आणलेला बघा माग मागच्या वेळेस, तेवढा आहे. हा बघा,
असली फाटलेली नाही आलेला हात ना तो.
हा बघा कसला आहे, मोठी साईज.
हम्म, मस्त.
हा कडक.
चांगली पद्धत आहे.
मस्त.
हो.
हा एक आहे,
तो पण घे.
बरोबर दोन घे असतं.
तू भेंडीची खरेदी केली ना?
त्याला बांधलेली आहे.
अरे अं, ह्याचं ते उघडे ना.
हा.
लाल सुरू
आणि एक आमट्या भेटला आपल्याला. बघा आमट्या, आमट्या.
बाबा तुझं आहे हो.
हा आला आमचा मांजरू बघायला आला. बघ, हे धर पकड, हा बघ, हा बघ काय आहे.
घे चल, घे घे पटकन घे.
चल चल आटप.
तर तुला खबर नाही वाटे.
तेव्हाच बोला चालू न. आता झालेलं आहे सगळे, हे बघा गेले तिकडे. हो, झाला बाबू आता आलेला आहे.
बघू दे या, नेली नाही मला.
<laughs> आणि चला असेल ते आम्हाला नक्कीच तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.